गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आत्ता वाजले आहेत साडेसात. आमची सकाळ झाली आहे साडेपाच वाजताच, कारण आज शुक्रवार. मी म्हटल्याप्रमाणे आज आमचा बाजार आणि आमचा इडलीचा स्टॉल आहे, त्यामुळे आम्ही सकाळपासून त्या गडबडीत आहोत. पहिला सेटअप तयार झालेला आहे. सांबार तयार झालं की आमचा स्टॉल लागेल. मग मी तुम्हाला त्याचे काही व्हिडिओज किंवा फोटो जे काही असतील ते मी नक्की शेअर करेन.
तर सकाळी स्टॉल लागेपर्यंत असं आमचा सेटअप असतो घरातला. सेटअप म्हणण्यापेक्षा असं आम्ही करत असतो एक.
हॅलो, तर आम्ही स्टॉल लावलेला आहे खाली, म्हणजे आता अक्षता वहिनी तो सांभाळत आहेत. मी आली आहे वरती जेवण करायला. तर आता कुकर लावलेला आहे आणि आज मी करणार आहे वांग बटाट्याची भाजी. मी वे वेगळी करते दरवेळी, पण आज ही वेगळी करणार आहे. बघूया कशी होते ते. आणि त्याच्याबरोबर आहे भाकरी, रस्सा भाजी टाईप करणार आहे, जराशी पातळ अशी. बघू कशी होते ती. रेसिपी तर बघून झालेली आहे, कारण नवीन काहीतरी करूया म्हटलं त्याच्यामध्ये, त्यामुळे रेसिपी बघितली. त्यामुळे आता बघू कशी होते ते. आणि जर चांगली झाली तर रेसिपीनंतर मी तुम्हाला सांगेनच, किंवा एखाद दिवशी शूट पण घेईन त्याचं. इकडे कुकरची शिट्टी वाजते आणि आता मी भाजी चिरून स्वयंपाक करणार आहे बाकीचा. हॅलो, तर मी बाजारात जाऊन भाजी घेऊन आलेली आहे. त्याआधी ती भाजी ठेवण्याच्या आधी एक महत्त्वाचं काम करायचं आहे, फ्रीजचं क्लिनिंग करायचं आहे, कारण जरा वास येतो आहे फ्रीजमध्ये आणि बरेच दिवसात केलं पण नव्हतं. त्यामुळे फ्रीज क्लिनिंग करून घेणार आहे मी आता, सगळा स्वच्छ करून घेणार आहे फ्रीज आणि मग भाजी सगळी फ्रीजमध्ये ठेवली जाईल. आणि ती भाजी ठेवताना मी तुम्हाला त्याचे रेट वगैरे, आजची आजचा दर काय होता आमचा भाजीचा ते नक्की सांगेन. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाण म्हणजे कुठल्या ठिकाणी राहता आणि तिथे भाजी किती रुपयाला मिळते याचं मला एक कमेंट सेक्शनमध्ये मत नोंदवा किंवा कमेंट करा, मी वाट बघतीये.
तर सगळ्यात पहिल्यांदा आधी मी फ्रीजचं सगळं काढून घेतलं. इथे कॅमेरा सेटअप करायची धडपड चालू आहे माझी, की कसं शूट करू, कसं मी दिसले, कसं मी बसायला पाहिजे, कसं दिसेल ते, असा सगळा विचार चालू आहे. आणि मग नंतर सगळं फ्रीजमधलं सगळं काढून घेतलं.
तर सगळ्यात आधी मी एका साईडचं जे साहित्य आहे ते फ्रीजमधलं काढून घेतलं आहे. ते आता बाकीच्या प्लेट्स वगैरे आहेत त्या घासून स्वच्छ करून ठेवीन. मग एका बाजूचा फ्रीज पुसून घेईन आणि मग हे जे दुसऱ्या बाजूला जे भरलेलं आहे ते रिकामं करीन. तुमच्याकडे सुद्धा असा फ्रीज भरलेला असतो की तुमच्या फ्रीजमध्ये जागा असते, फ्रीज सुटसुटीत असतो, तुम्ही कसा ऑर्गनाईज करता तो मला नक्की सांगा, कारण मला खरंच गरज आहे की मला जाणून घ्यायचं आहे की फ्रीज कसा नेमका ऑर्गनाईज केला तर तो सुटसुटीत राहील किंवा कसा काय उपाय करता येईल ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर इथे आधी कापडाने मी सगळं पुसून घेतलं आहे फ्रीज.
आणि इकडे आमचे पप्पा आले चहा प्यायला, दुकानातनं जाऊन आले होते ते, त्यांच्याशी गप्पा मारत माझं काम चालू आहे. माझ्या मामाने मला सुकं खोबरं दिलं होतं, ते फ्रीजमध्ये मी ठेवलं होतं, तर ते मी त्यांना किसून आणून द्या म्हणून सांगत होते. आमचं सुकं खोबरं किसायचं मशीन आहे, त्यामुळं किसणीवर खोबरं किसावं लागत नाही. मग त्यातली निम्मी वळी मी काढून त्यांना दिली, कारण कधी कधी जेवण करताना सुकं खोबऱ्याचं वाटप केलं तर आणखीन चव वेगळी लागते त्याची, त्यामुळे मी त्यांना ते सुकं खोबरं काढून दिलं आणि परत माझ्या कामाला लागले. इकडे घासून झालेलं आहे, परत फडकं कापड जे घेतलं होतं ते धुवून परत एकदा फ्रीज पुसून घेतला आणि नंतर जरासं साबणच लावला त्याला, कारण वास खूपच येत होता. माझ्याकडून ना फ्रीजमध्ये डाळ राहिली होती भिजलेली, त्यामुळे त्याचा वास भरपूर येत होता आणि म्हणून मग सगळाच फ्रीज साबणाने हे करून घेतला आणि मग नंतर परत छानपैकी पुसून घेतला तो. मग त्यानंतर त्या धुतलेल्या प्लेट पुसून घेतल्या आणि मग त्या लावल्या. इथे ना प्लेट लावताना जरा मज्जा चालू होती माझी, खालची वर वरची खाली असं करून मी लावत होते आणि नंतर टिश्यू पेपरने ते सगळं व्यवस्थित परत पुसून घेतलं नीट. आणि मग ते जे वरचे शीट्स होते ते मीशोवरनं मी ऑन ऑर्डर केले होते, खूप आधी केले होते, ते पण चांगले धुवून पुसून घेतले होते आणि ते असे लावले होते त्याच्यावर. आणि मग नंतर बाकीची भाजी जी काही होती, टोमॅटो, भोपळा, त्या सगळ्या भाज्या पहिल्या सुरुवातीच्या होत्या त्या भाज्या त्याच्यामध्ये ठेवल्या आणि नंतर मग म्हटलं बाकीच्या भाज्या ठेवूया. ही ना मला साठं दिली होती मामाने, म्हणजे फणस पोळी आणि आंबा पोळी आहे, रत्नागिरीतला खाऊ आहे तो, तो मी तुम्हाला दाखवते हळूच. आणि मग तो मी खाते. इकडे कढीपत्ता व्यवस्थित करून ठेवला, बाकीचं सगळं आवरून ठेवलं आणि मग एक एक कप्पा या साईडचा बाजूला करून घेतला. आणि मसाले तुम्ही कसे स्टोअर करता, त्या बॉक्सेस सकट स्टोअर करता की वेगळे काढून बरणीमध्ये प्रत्येक सेपरेट ठेवता, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. वरचा कप्पा माझा ऑलरेडी मसाल्यांना जातो. आणि तुम्हीसुद्धा नेलपेंट फ्रीजमध्ये ठेवता का, कारण ते घट्ट होऊ नयेत म्हणून बऱ्यापैकी ठेवले जातात, पण तुम्हीसुद्धा ते फ्रीजमध्ये ठेवता का? आणि इथे मी दाखवते तुम्हाला पोलोची गोळी. कोण कोण पोलोची गोळी खाता आणि पोलोची गोळी खाऊन झाल्यानंतर तो श्वास घेताना एक तसं फ्रेशनेस जाणवतो ना, तो खरंच अमेझिंग असतो, मजा येते त्याने. आणि इकडे ना थोड्या वेळात काम करताना वीरा उठली.
तर बघूया भाजी आणि त्याचे रेट काय काय आहे ते. तर पहिल्यांदा मी घेतली ही कोथिंबीर, ही एवढी मोठी जुडी आज फक्त दहा रुपयाला मिळाली. मागच्याच्या मागच्या शुक्रवारी ही एवढी कोथिंबीर तीस रुपयाला होती, पण आज ती दहा रुपयाला मिळालेली आहे आणि चांगली हिरवीगार कोथिंबीर मिळाली आहे.
तर ही अशी मी आज सगळी भाजी घेतलेली आहे. हे शुक्रवार स्पेशल खारी आणि टोस्ट, मेथी पंधरा रुपयाला दोन पेंड्या, कोथिंबीर दहा रुपयाची, लिंबू, ढबू मिरची, आलं, ढबू मिरची वीसची, लिंबू दहाचं, आलं दहाचं, पावट्याच्या शेंगा दहा रुपयाच्या, वर्ण वांगं करताय म्हणजे वरणाच्या वरणाच्या शेंगा, मिरच्या दहा रुपयाच्या आणि भेंडी वीस रुपयाच्या. आणि ह्या ओल्या शेंगा ज्या उकडून खायला चांगल्या लागतात, मीठ घालून उकडायच्या, चांगल्या धुवून मस्त लागतात शेंगा. तर हा असा आजचा बाजार. आता महत्त्वाची दोन कामं, मेथी आणि कोथिंबीर निवडणे. तर आता कोथिंबीर तेवढी निवडायची राहिली आहे, मेथी निवडून झाली आहे. मध्येच पावट्याच्या शेंगा पण सोडत बसले होते, वरण्याच्या शेंगा पण नंतर विचार केला की आता ह्या सोलणं गरजेचं नाही आहे, भाजी करायच्या आदल्या दिवशी सोलू शकते किंवा उद्या बिद्या वेळ मिळाला तर शोल सोलू शकते मी, त्यामुळे तो मी विचार स्किप केला. फ्रीज पुसून झाला, भाजी ठेवून झाली. आता महत्त्वाचं काम जेवण करायचं बाकी आहे अजून, ते आता स्वयंपाकाला चालू करते मी. मेथीची भाजीची रेसिपी मी दाखवीनच, प्रयत्न करीन की तसा लवकर दाखवण्याचा. तुम्ही मेथीची भाजी कशी करता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भाज्या ज्या काही आणता त्या कशा स्टोअर करता, कशा साठवून ठेवता, की आजकाल जे कंटेनर मिळतात मीशोवर वगैरे तसे तुम्ही कंटेनर घेतलेले आहेत, कंपार्टमेंट असतात त्याला, तसं मला नक्की सांगा. कुठल्या वेनं ठेवलं तर त्या चांगल्या टिकतील हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी वाट बघते तुमच्या कमेंटची. तर आत्ता वाजलेत रात्रीचे सव्वा बारा. मी आजच्या दिवसाचा व्लॉग इथे एंड करते. भाजी म्हणजे सगळं जेवण स्वयंपाक भांडी झाली आणि मग नंतर मी आता कोथिंबीर पण निवडून ठेवली, कारण ती उद्या खराब होऊन जाईल, चांगली कोथिंबीर आणलेली, त्यामुळे ती आता रात्री निवडून ठेवली कोथिंबीर. आणि मला एक असं आठवण आली ती म्हणजे आज ना मी एक व्हिडिओ बघितला, आमच्या कॉलेजच्या सरांनी लावला होता की आत्ताचं जे अकरावीचं नवीन ॲडमिशन झालं, व्होकेशनल डिपार्टमेंटनं तो प्रोग्रॅम केला होता, त्यावेळेला त्यांनी जे काही तिथे फोटोशूट केलं किंवा गाणं लावून जे काही स्टेटसला लावला होता ते बघून ना खरंच कॉलेजचे दिवस आठवले, आठवण आली कॉलेजची. आता कॉलेजेस सुरू झालेली आहेत. तुमच्या वेळेला तुम्ही कॉलेजमध्ये जेव्हा गेला होता त्यावेळेला कसं सेलिब्रेशन केलं जायचं किंवा काय केलं जायचं, का डायरेक्ट तुमची ओळख परेड व्हायची वर्गात आणि लेक्चर्स सुरू व्हायचे? आता आता जसं जसं जमाना बदलतोय तसं तसं नवनवीन काहीतरी कल्पना, नवनवीन आयडियाज खूप चांगल्या चांगल्या पद्धतीनं welcome केलं जाते, स्वागत केलं जाते. आज जवळजवळ त्यांनी प्रत्येकाची ओळख करून दिली, प्रत्येक कॉलेजमधला कोपरा वगैरे असं असा सगळा तो व्हिडिओ होता. खरंच कॉलेजचे दिवस आठवले, त्या त्या ठिकाणी जाणं झालं, तिथल्या ठिकाणीच्या आठवणी जाग्या झाल्या. कॅन्टीनचा वडा आठवला, जो आम्ही खूप खायचो, कॅन्टीनचा वडा आम्हाला आवडायचा. आणि अशा बऱ्याच काही आठवणी, लायब्ररीत बसून अभ्यास केला असेल कधी किंवा असं पुस्तक बदलायला वगैरे गेलो. आणि आमचं मुक्तांगण आम्ही खूप मिस करतो, म्हणजे मी तरी खूप मिस करते त्या मुक्तांगणाला, कारण तिथली ती मजा वेगळीच होती. जो कोणी हा माझा व्लॉग बघेल माझ्या ओळखीतले, तर ते मुक्तांगण म्हणजे काय किंवा त्या कॉलेजच्या मुलांना, म्हणजे आमचा ग्रुप होता, त्यांना नक्कीच आठवण येईल मुक्तांगणची. मी कधीतरी तुम्हाला तिथे जाऊन दाखवीन की तिथे नेमकं काय होतं वगैरे. आणि याच अशा नॉस्टेल्जिया टाईप नोटवर, आठवणींच्या नोटवर आजचा व्लॉग मी इथे थांबवते. तुम्हीसुद्धा असं कुठली तरी चांगली आठवण मनात ठेवून आता रात्री झोपून टाका, म्हणजे उद्याची सकाळ तुमची प्रसन्न होईल, पॉझिटिव्ह होईल. त्यामुळे tata, bye bye, good night.